आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द अकरा मे दोन हजार पंचवीस. समोर सुद्धा आपण दोन अपडेट पाहणार आहोत संच मान्यताविषयी, तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना अशा समोर दोन अपडेट पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिनांक नऊ मे रोजी महत्त्वपूर्ण निर्णय घेत राज्यातील सर्व जिल्हा अधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये बैठक घेऊन सध्याच्या आपत्कालीन परिस्थिती लक्षात घेता मोठा आदेश दिला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द. राज्यात आणि देशात निर्माण झालेल्या आपत्कालीन परिस्थितीमुळे ज्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या यापूर्वी रजा मंजूर झाल्या आहेत त्या सर्व रजा तात्काळ रद्द करण्यात येत आहेत. तसेच पुढील आदेश येईपर्यंत कोणालाही रजा मंजूर करू नये असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. कार्यालय प्रमुखांना तातडीचे आदेश. सर्व कार्यालय प्रमुखांना निर्देश देण्यात आले आहेत की त्यांनी त्यांच्या अधीनस्थ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या रजा तात्काळ रद्द करण्याचे आदेश द्यावेत. ही माहिती प्रत्येक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवावी. कोणताही कर्मचारी मुख्यालयाच्या बाहेर असू नये. नऊ मे पूर्वी मंजूर रजा देखील रद्द. या बैठकीत हेही स्पष्ट करण्यात आले आहे की नऊ मे दोन हजार पंचवीस पूर्वी मंजूर झालेल्या सर्व रजा रद्द करण्यात येत आहे. त्यामुळे अशा सर्व अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ आपल्या कार्यस्थळी हजर राहावे अशी सूचना देण्यात आली आहे. जर कोणताही कर्मचारी सुट्टीवर असून देखील मुख्यालयात अनुपस्थित आढळला तर त्याच्यावर आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अंतर्गत कारवाई करण्यात येईल असेही परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण संच मान्यतेविषयी अपडेट. शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र पुणे यांचं नऊ मे दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक संपूर्ण राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. विषय आहे संच मान्यता पोस्ट मॅपिंग पश्चात उच्चतम मंजूर पदाच्या मर्यादेत वेतन आहरित करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की राज्यातील माध्यमिक शाळांच्या अनुदानित अंशतः अनुदानित सन दो दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार एन I C कडील संच मान्यता ए पी आयचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली यांचे इंटरप्रिटेशन करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतेमध्ये उच्चतम अन्य शिक्षक शिक्षकेतर पदापेक्षा अधिक पदाचे वेतन आहरित होणार नाही. या संदर्भात माध्यमिक शाळांमधील पोस्ट मॅपिंग कामकाज माहे जून वेतन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करावे. तसेच उच्च माध्यमिक अनुदानित अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यतेची शालार्थ प्रणालीवर नोंद करण्याची व संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. या उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतामध्ये उच्चतम मान्यपदापेक्षा अधिक पदाचे वेतन आहरित कर होणार नाही यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहे. करिता उच्च माध्यमिक शाळांचे जून जुलै वेतन इन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करणे ही कारवाई पूर्ण करावी, अन्यथा उपरोक्त प्रमाणे नमूद करण्यात महिन्या नमुन्याचे वेतन शालार्थ प्रणालीवरून अदा करता येणार नाही याची नोंद घ्यावी. श्रीराम पानझाडे, शिक्षण सहसंचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक, पुणे. दोन हजार चोवीस पंचवीस सेवा ज्येष्ठता आरक्षण विषयक निहाय अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकाची यादी अल्पसंख्याक, बिगर अल्पसंख्याक, अनुदानित, अंशतः अनुदानित अशा प्रकारे माहिती या ठिकाणी अकरा मुद्द्याद्वारे द्यावयाची आहे. खालीसुद्धा दे चोवीस पंचवीस न्याय रिक्त विषय निहाय रिक्त पदाचे तपशीलसुद्धा या ठिकाणी नऊ मुद्द्याद्वारे द्यावयाचा आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे राज्यातील सर्व निवृत्तीवेतन धारकासाठी महत्त्वाच्या सूचना. राज्यात सध्या अनेक निवृत्ती वेतनधारकांना बनावट फोन कॉल, मोबाईल मेसेज किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून जसे की व्हॉट्सअप चुकीची माहिती देण्यात येत आहे. या माध्यमातून काही व्यक्ती असे सांगतात की तुमचे निवृत्तीवेतन थांबू शकते किंवा ते सुरू करण्यासाठी फरक मिळवण्यासाठी किंवा जादा रक्कम वसुली टाळण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. काही वेळा लिंक पाठवून ती उघडून माहिती भरायला सांगितले जाते, मात्र हे संपूर्ण खोटे आणि दिशाभूल करणारे असते. याबाबत सत्य काय आहे सविस्तर पाहूया. कोषागार कार्यालय कधी फोन किंवा मोबाईल मेसेजद्वारे अशा प्रकारची माहिती देत नाही. निवृत्तीवेतनाशी संबंधित कोणताही निर्णय हे ते सुरू करणे, थांबवणे, फरक अदा करणे किंवा जादा रक्कम वसूल करणे यासाठी अधिकृत पत्रव्यवहार केला जातो. कोणत्याही परिस्थितीत कोषागार कार्यालयाचा कर्मचारी तुमच्या घरी येत नाहीत. कोषागारमार्फत करण्यात येणाऱ्या सर्व व्यवहाराकरिता पत्रव्यवहार केला जातो. सावधगिरीचे उपाय: फोनपे, गुगल पे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून पैसे भरू नका. व्हॉट्सअप, एस एम एस किंवा सोशल मीडियावरून आलेल्या लिंकवर क्लिक करून फॉर्म भरू नका. अशा प्रकारचे कॉल, मेसेज किंवा माहिती मिळाल्यास लगेच तुमच्या संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधा. कोणतीही शंका असल्यास केवळ अधिकृत मार्गाद्वारे माहिती घ्या. अधिकाऱ्यांचे आवाहन. संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत महत्त्वाची सूचना. अधिदान व लेखा अधिकारी, कोषागार अधिकारी यांनी स्पष्टपणे सांगितले की अशा बनावट कॉल्स, मेसेज किंवा फॉर्म्सना बळी पडू नका. या यामुळे तुमची आर्थिक फसवणूक होऊ शकते. योग्य वेळी सावध राहूनच तुमची तुमचे निवृत्तीवेतन सुरक्षित ठेवू शकता. सर्व निवृत्तीवेतनधारकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी फोनपे, गुगल पे ऑनलाईन रक्कम भरण्याच्या अथवा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या दिश संदेशास बळी पडू नये. अशा प्रकारे दूरध्वनीद्वारे, मोबाईलद्वारे संदेश प्राप्त झाल्यास संबंधित कोषागार कार्यालयाशी तातडीने संपर्क साधावा, असे आवाहन अधिदान व लेखाधिकारी, कोषागार अधिकारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे.